नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध पार्श्वगायिका बेला शेंडे आत्ता माझ्याबरोबर आहे. बेला, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. आणि आज आपण इतक्या छान योग आहे आपला, आपण आळंदीच्या माऊलींच्या आणि तू मंत्रमुग्ध केलंस आम्हाला 5 मिनिटाचं पसायदान गाऊन. काय तुझ्या मनात भावना आहेत आत्ता?
या भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, अक्षरशः अशा भावना आहेत. कारण का कंठ दाटून येतो. आणि या स्थळाचं महत्त्व आपण सगळेच जण जाणतो आणि इथे येऊन पसायदान सादर करणं हा अलौकिक क्षण आहे माझ्यासाठी. न भूतो न भविष्यती असा क्षण मला वाटतं, अविस्मरणीय क्षण आहे.
आणि तू ह्याच्या आधी बऱ्याच ठिकाणी पसायदान गायलेलं आहेस, पण आज खरंच वेगळंच अनुभूती होती ती.
हो, या पसायदानाची खासियत ही आहे की वारकरी संप्रदायात जी चाल पसायदानाची गायली जाते ती चाल आम्ही या चित्रपटासाठी रेकॉर्ड केलेली आहे. तर त्यामुळे खऱ्या अर्थाने मला प्रचंड आनंद होतो की पसायदान गायचा योग मला या चित्रपटात आला. हा माऊलींचा आशीर्वाद समजते मी.
बर, म्हणजे चित्रपटातही तुझं आम्हाला पसायदान जे आता आम्ही ऐकलं.
हो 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 हे आहे. हो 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 हे आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून 2 अप्रतिम कंपोजिशन्स आहेत. आणि आज हे पसायदान इथे येऊन सादर करण्याची मला संधी मिळाली. मला वाटतं हा माऊलींचा आशीर्वाद आहे.
आणखी तुझी 2 गीतं जी आहेत तू गायलीस ती कोणत्या प्रकारची?
एक घनू वाजे गुणगुणा हे जे गाणं आहे ते आधीची चाल नाही आहे, ती पण नवीन चाल आहे.
बर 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 बर
तर ती सुद्धा अप्रतिम झाली आहे, तुम्ही नक्की ऐका, लवकरच रिलीज होईल. आणि मुंगी उडाली आकाशी हे सुद्धा माझं गाणं आहे. तर ही सगळीच गाणी गाताना एक जी भावना माझ्या मनात होती ना की एकतर कलाकार म्हणल्यावर आपण त्या शक्तीला मानतो, माऊलींना मानतो आणि त्यांना नतमस्तक झाल्याशिवाय आपण ही गाणी गाऊच शकत नाही.
बरोबर.
तर पसायदान गायच्या वेळेला किंवा मुंगी उडाली आकाशी, घनू वाजे गुणगुणा ही गाणी गाताना अक्षरशः काही वेळ शांत बसून मग माईकसमोर शरण जाऊन मी या गाण्यांना सामोरे गेले असं म्हणायला हरकत नाही. आणि माऊलींचा आशीर्वाद आहे.
आणि ही लता दिदींनी अजरामर केलेली गाणी म्हणजे सर्व आहे हा सादरीकरण, आणि ते आता आम्हाला तुझ्या आवाजात ऐकायला मिळतंय, हाही वेगळा आनंद आहे.
अगदी अगदी अगदी. हा मी खूप भाग्यवान आहे की दिग्पालनी मला या सिनेमामध्ये गायचं, तुला गायचं आहे चित्रपटात सांगितलं. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की घनू वाजे गुणगुणा आपण नवीन चालीमध्ये करतोय, मुंगी उडाली आकाशी आहे, पसायदान आहे, मी अजून काय मागणार होते. मला वाटतं की आपण म्हणतो ना की देवाचा आशीर्वाद असायला लागतो, तो हा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद आहे असं वाटतं.
बरोबर. आणि याचा रेकॉर्डिंगचा तुझा कसा अनुभव होता प्रत्यक्ष?
अप्रतिम अनुभव. म्हणजे मी एवढं नक्की सांगेन की ही गाणी करायची जेव्हा ठरवलं ती पुण्यातच आम्ही रेकॉर्ड केली गाणी. आणि साधारण एक आठवडा आधी, रेकॉर्डिंगच्या एक आठवडा आधी मी दिग्पालला म्हणलं होतं की म्हणजे आमचं असं एकत्रित ठरलं होतं की ही सगळी गाणी आपण एकाच वेळेला रेकॉर्ड करू, म्हणजे 2-2 दिवसाची गॅप किंवा महिनाभराची गॅपनी दुसरं गाणं असं करायला नको. आपण साधारण 4 गाणी तर 4 दिवस सलग देऊया, कारण त्या आपण भक्तिमय वातावरणात असतो, त्या एका वेगळ्या आपण काय म्हणतो ते समाधी अवस्थेत असतो आपण ही गाणी गाताना. तर I made it a point की या रेकॉर्डिंगच्या आधी एक आठवडा आधी मी कुठलंही रेकॉर्डिंग दुसरं केलं नाही. म्हणजे ना मी कुठलं रोमॅन्टिक गाणं रेकॉर्ड केलं, ना मी कुठली लावणी रेकॉर्ड केली, कारण का मला त्या गाण्यांना वेळ द्यायचा होता, त्याच्यातल्या सादगीला वेळ द्यायचा होता. मला असं वाटलं की नाही, ही खूप मोठी जबाबदारी देवाने माझ्यावर दिलेली आहे, त्यामुळे ही गाणी रेकॉर्ड करताना ती मी त्याला खरं उतरलं पाहिजे. तर संपूर्ण वेळ मी या गाण्याच्या रेकॉर्डिंग्सला दिला.
बरोबर. आणि तू आत्ता जे आम्हाला पसायदान सादर केलं तेही आम्हाला समाधी अवस्थेकडेच नेणारं होतं. तर तुला खूप खूप शुभेच्छा. तू आता तुझ्या करिअरच्या इतक्या मोठ्या उंचीवर चालली आहेस आणि त्या टप्प्यावर तुला हे सगळं गायला मिळतंय, हे खूप छान योग आहे. मी तुला एकच विनंती करीन, आज आपण ह्या पसायदानच्या निमित्ताने भेटतोय, पण तुझा संगीतमय प्रवासही खूप मोठा आहे. तू वेगळा वेळ दे आम्हाला आणि त्यावेळी आपण आणखी बोलू.
नक्की नक्की बोलू. Thank you.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you.